ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik shivpuran या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आपल्या आध्यात्मिक पुराणामध्ये, विष्णू पुराणामध्ये असे म्हटले आहे की विष्णू सहस्त्रनाम ऐकल्याने, पठण केल्याने घरामध्ये, जीवनामध्ये काय चमत्कार होतात हे सांगितले आहे. आज या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की विष्णू सहस्त्रनाम पठण केल्याने जीवनामध्ये सर्व समस्या, अडथळे या दूर होतात. फक्त या नियमांचे पालन करून तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचा रोज पाठ करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या परंपरेत प्रामुख्याने तीन देवतांची पूजा केली जाते. ब्रह्मदेवाला विश्वाचा निर्माता म्हणून ओळखले जाते, शिवाला संहारक म्हणून ओळखले जाते आणि भगवान विष्णूला विश्वाचा संचालक मानले जाते. भगवान विष्णू हे विश्वाचे पालनकर्ता म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांची उपासना केल्याने तुमचे जीवन खूप सोपे आणि सुखी होते. आपले संगोपन करणाऱ्याची पूजा केल्याने जीवन जगणे आणि पुढे जाणे खूप सोपे होते अशी श्रद्धा आहे. अनेक मार्ग आहेत ज्यामध्ये विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणे सर्वात फलदायी मानले जाते. असे म्हटले जाते की जे विष्णू सहस्त्रनामाचे नियमित पठण करतात त्यांचे प्रत्येक कार्य पूर्ण होते आणि लाखो दुःख दूर होतात. परंतु विष्णू सहस्त्रनामाचे पठण करण्याचे अनेक नियम देखील आहेत आणि ते ध्यानात ठेवूनच पाठ केले पाहिजेत, जेणेकरून भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. विष्णू सहस्त्रनाम हे एक प्राचीन स्तोत्र आहे ज्याचा शब्दशः अर्थ भगवान विष्णूंच्या हजार नावांचा आहे. विष्णू सहस्त्रनामात हे संस्कृत विद्वान ऋषी व्यास यांनी लिहिलेल्या महाभारताचा एक भाग आहे. सूर्योदयाच्या वेळी पठण करा. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ तुम्ही तुमच्या सोयीनुसार केव्हाही नियमितपणे करू शकता, परंतु सूर्योदयाच्या वेळी ते वाचणे उत्तम आहे असे मानले जाते. त्यामुळे घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचे पठण करताना नेहमी स्वच्छ शरीर मनाने सूर्योदयाच्या वेळी निवडा आणि भगवान विष्णूला माता लक्ष्मीचे आव्हान करताना करताना पूर्ण भक्तिभावाने पठण सुरू करा. सूर्योदयाच्या वेळी याचे पठण केल्याने घरातील सर्व सदस्यांवर भगवान विष्णूंची कृपा कायम राहते असे विशेष म्हटले आहे. विष्णू सहस्त्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात. विघ्ने, संकट दूर पळतात. एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केला तर त्याच्या आयुष्यातून सर्वात मोठा अडथळा दूर होतो आणि व्यक्तीला कीर्ती, आनंद, ऐश्वर, समृद्धी, यश, आरोग्य आणि सौभाग्य प्राप्त होते. जर तुम्हाला हे पठण रोज करता येत नसेल तर ते फक्त गुरुवारीच वाचा. असे केल्याने तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने मन शांत होते आणि लक्ष केंद्रित होते. भगवान विष्णूंच्या प्रत्येक नावाचे वचन वाचन केल्याने आंतरिक ऊर्जा वाढते. विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने श्रीहरीची कृपा लाभते आणि सर्व काम सहज होतात. विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्याने भक्तिभावाने मनपूर्वक पठण केल्याने भक्ताला अपार लाभ मिळतात. विष्णू सहस्त्रनामाच्या जपाचे काही नियम. विष्णू सहस्त्रनाम जप जप करण्यासाठी प्रत्येक नावाचा अर्थ समजून घेणे आणि त्याचा अंतर्भाव करून विष्णू सहस्त्रनाम दिवसाच्या कोणत्याही वेळी पाठ केले जाऊ शकते. पहाटे किंवा ब्रह्ममुहूर्त दरम्यान सूर्योदयाच्या सुमारे दीड तास आधी पवित्र स्तोत्रांचे उच्चारण करणे अत्यंत शुभ मानले जाते. अधिक मासात म्हणजे धोंड्याच्या मासात हा पाठ केल्याने विशेष फलदायी. या स्तोत्राचे पाठ केल्यास नंबर एक, दर बुधवारी चार वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते, त्यांना मोक्ष प्राप्त होते. दोन, नियमित रोज बारा वेळा विष्णू सहस्त्रनाम सहा महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होते, इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होते, म्हणजेच भक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. तीन, पंधरा हजार वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर एक विष्णू याग केल्याचे फळ मिळते, असे भोसरी डोंगरे महाराज विरचित भगवतात लिहिलेले आहे. चार, एकादशीच्या रात्री बारा वाजता स्नान करून विष्णूपुढे श्रीराम, बालाजी, पांडुरंग, कृष्ण, फक्त नरसिंह नको, तुपाचा दिवा, अगरबत्ती लावून विष्णू सहस्त्रनामाचे बारा पाठ बारा एकादशींना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते, वैकुंठामध्ये स्थान मिळते. पाच, चाळीस दिवसांच्या रोज बारा वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात, तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. सहा, विष्णू सहस्त्रनामांनी अर्चना अथवा तूप किंवा तुपावलेल्या तिळांनी विष्णू सहस्त्रनामांनी हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतात, घरातील निगेटिव्हिटी आणि वाईट बाधा निघून जाते. सात, बालकृष्णाला तुलसी अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्त्रनाम म्हणून घेतले तर त्यांचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. पाठ झाल्यानंतर तुळशीची पाने त्यांनी चावून खाल्ल्याने त्यांची बुद्धी तेजस्वी आणि तल्लख होते. अभ्यास केलेला सर्व लक्षात राहण्यास मदत मिळते. आठ, वास्तुदोष जाण्याकरिता रोज तीन पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारीच करावी. तुपाचा दिवा व उदबत्तीही लावावीच. यामुळे वास्तुदोष सर्व दूर होतात, वास्तुदेवता प्रसन्न होतात. नऊ, बाहेरचा त्रास असेल, बाहेरची बाधा असेल, संतती मंदीमती गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळी संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम पाठ एक वेळेस करावे. दहा, घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाने व्याध नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभा राहतो. अकरा, श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचं पठण करतो त्याचे सर्व अहित नाहीसे होतात, त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो. <clears throat> बारा, विष्णू सहस्रनामाचे कोणत्याही प्रकारचे अनुष्ठान करायचे असेल तर त्यासाठी रुद्रशाप विमोचन विधी करणे आवश्यक असते. परंतु जर हे शक्य नसेल तर त्याच्याऐवजी विष्णू सहस्रनामाच्या आधी व शेवटी तीन वेळा ओम नमः शिवाय आणि तीन वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप करावा आणि त्यानंतरच विष्णू सहस्त्रनाम पाठ करावा. तेरा. श्री विष्णू सहस्रनामाच्या फलश्रुतीत असे म्हटले आहे की जो या स्तोत्राचे पठण करेल त्याने दान दिले पाहिजे. तुमच्या यथाशक्तीने सर्व दान केलेच पाहिजे. मंदिरात गरजू व्यक्तीला, अनाथ मुलांना अशा प्रकारे दान केले पाहिजे. चौदा. पिंपळाच्या पारावर बसून विष्णूचे ध्यान करीत जो विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याचे शतकोटी कल्पामधील साचलेली बात बातके हळूहळू नष्ट होतात. पंधरा. शिवालयात तुलसीवनात बसून जो रोज विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यावधी गायी दान दिल्याचे फल प्राप्त होते आणि त्याला मोक्ष प्राप्त होते असे चक्रपाणीचे वचन आहे. सोळा. विष्णू यांच्या अच्युत, अनंत, गोविंद या तीन नावांनी कोणत्याही प्रकाराचा रोग, कितीही मोठ्यातील मोठा आजार नाहीसा होतो. सतरा. आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर तेव्हा उभ उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात चार वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे. विष्णू सहस्रनामाचे नियमितपणे पाठ केल्याने आर्थिक समस्या दूर होते आणि पैसे कमवण्याचे मार्ग मोकळे होतात. नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होते. मुलांच्या तल्लख बुद्धीमध्ये वाढ होते. विष्णू सहस्रनामाचे पठण केल्याने मन शांत राहते. घरामध्ये निसंतान झालेल्या लोकांना दररोज विष्णू सहस्रनामाचे पाठ केल्याने संतान प्राप्त होते असे सुद्धा म्हटले आहे. असेच अजून भरपूर माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमः शिवाय नक्की टाईप करा. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही संपूर्ण माहिती समजून जाईल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर हर महादेव. धन्यवाद.